आणि म्हणून आज आपण भर उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा हा ठाणे जिल्हा बालेकिल्ला. काय म्हणतो आपण? धर्मवीर ठाणे, धर्मवीरांचा ठाणे जिल्हा बालेकिल्ला. आणि आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने हा ठाणे जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे.
यांना सांगा जरा बाजूला
आणि म्हणून महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मी पक्षांची नावं घेत नाही, सगळे आपले पक्ष शिवसेना, BJP, Bharatiya Janata party, Rashtrawadi, Manase, RPI, Kawade गट, रासपा, कुठले आणि आणखी आहेत आपले जनसुराज, प्रहार, सर्व पक्ष महायुतीच्या सोबत आहेत, कारण ते विकासाच्या सोबत आलेले आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी या देशात केलेलं विकासाचं काम आणि फक्त 2 वर्ष अजून झाले नाही, 30 जूनला 2 वर्ष होतील. या 2 वर्षाच्या कमी कालावधीमध्ये महाराष्ट्रात आपल्या महायुतीने केलेलं काम हे लोकांसमोर आहे आणि त्या कामाची पोचपावती येत्या या निवडणुकीमध्ये आपले 20 तारखेला मतदान आहे. 20 तारखेला, 20 मेला मतदार त्या कामाची पोचपावती देतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या देशात मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी भर उन्हा तानात लोक एकत्र येतात. अगदी विदर्भात, मराठवाड्यात सूर्य आग ओकतोय. आजही बघा तळपता सूर्य आहे, खाली डांबरी रस्ता आहे, आपल्याकडे कॉन्क्रीट केल्यामुळे. आणि अशा परिस्थितीत कार्यकर्ते एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आपण सगळेजण अजून तिथपर्यंत कार्यकर्ते आहेत त्या मासुंदा तलावापर्यंत हा प्रचंड असा प्रतिसाद, जल्लोष आणि जोश आपण दाखवलेला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आपण नरेश म्हस्के महायुतीच्या उमेदवारावर शिक्कामोर्तब केलेला आहे.
कारण तुमचा ठाणेकर या राज्याचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठाणे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती झाली एवढी कामं आपण केलेली आहेत. विकास प्रकल्प सगळे बंद होते, सगळ्या योजना बंद होत्या. आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी काय होतं? सगळे सण बंद होते ना, उत्सव बंद होते, काही चालू नव्हतं. हंडी बंद, गोविंदा बंद, गणपती बंद, नवरात्री, दिवाळी, डीजे पण. आपलं सरकार आल्यानंतर, हे टोपी जरा मला, आपलं सरकार आल्यानंतर आपण सगळ्या सणा उत्सवावरची बंदी काढून टाकली आणि सगळे गुण्या गोविंदाने आपले सण उत्सव परंपरा साजऱ्या करू लागल्या. खरं म्हणजे हे आवश्यक आहे. घरात बसून किती वेळ बसणार आपण? घरात बसून सरकार चालवता येतं का? फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येतं? उंटावरून शेळ्या हाकता येतात का? त्याला जमिनीवर यायला लागतं. आणि म्हणून जमिनीवर जाऊन काम करावं लागतं. ते तुमचा हा एकनाथ शिंदे 2 वर्षापासून काम करतोय. तसं आधी पण मीच करत होतो, क्रेडिट दुसरं घेत होते. कोविडमध्ये पण आपण फिरलो सगळीकडे, आपण जीव धोक्यात घालून पीपी किट घालून सगळ्यांना भेटलो. त्यावेळेस एक दुसऱ्याचा नातेवाईक पण एक दुसऱ्याला भेटत नव्हता, पण हा एकनाथ शिंदे स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या सगळ्यांना वाचवण्याचं काम केलं. दोनदा मला कोविड झाला, परंतु.
ॲम्ब्युलन्स पण पुढे जाऊ द्या, आपली ॲम्ब्युलन्स पण पुढे जाऊ द्या.